यावेळेस इथे मात्र खराब चेंडू हाताळला गेला. नोच्या स्वरूपात ही एकेरी धाव फलकावरती लागली गेले, म्हणजेच फलंदाज आकाशला इथे मात्र फ्री हिटची संधी आहे. फ्री हिटचा बॉल आकाश स्ट्राईक एंड वरती. यावेळेस फ्री हिटच्या बॉलला हलक्या हाताने खेळले गेले. मिड विकेट रिसनमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एकेरी धाव पूर्ण केली गेले. एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र 5 वरती जाऊन पोहोचले. यावेळेस हा विकास विशालच्या बॅटमधून फटका खेळला गेला. एकेरी धावेसाठी पुन्हा एकदा समाधान मानावं लागतंय. या एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र 6 वरती जाऊन पोहोचले. पहिलं षटक प्रगतीपथावरती आणि पहिल्या षटकाच्या इथे मात्र 5 चेंडूवरती 6 धावा कुठल्या गेल्या आहेत. म्हणजेच शांत सुरुवात, संयमाने सुरुवात पाहायला मिळते ती म्हणजेच युवा शक्ती स्पोर्ट्स संघाची. यावेळेस पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू, झेलची संधी, पकडला गेलाय, झेल संपलाय. फलंदाजाचा खेळ, फलंदाज बॅक टू डगआउट गेले.
यावेळेस एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून फटका सजवला गेलाय. गॅपमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय आणि या चेंडूवरती नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण देखील झालंय. संघाच्या धावसंख्येमध्ये या 2 धावेने नक्कीच भर पडेल. धावसंख्या मात्र 8 वरती जाऊन पोहोचले. यावेळेस विशाल कांबळेच्या बॅटमधून हवाई हल्ला आणि 500 रुपयांचा मानकरी ठरतोय तो म्हणजेच विशाल कांबळे. बॉलर नेम शिवाजी गोलंदाजी मार्कवरती दाखल झाले. त्यांनी आक्रमण चढवलं गेलंय. यावेळेस देखील विकेट करण्याचा प्रयत्न. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय. जजमेंट खराब आणि झेल देखील जमिनीला दान झालाय. म्हणजेच फलंदाज विशालला इथे मात्र जीवनदान मिळालंय. या एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र यावेळेस पुन्हा एकदा गॅपमध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. इथे मात्र आणखीन एक 4 धावा कुठल्या गेल्या आहेत. 19 धावा आता मात्र धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. यावेळेस पुन्हा एकदा फाईन लेगचं क्षेत्र निवडलंय. आणखीन 4 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत.
23 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. नक्कीच एक आक्रमक सुरुवात पाहायला मिळते ती म्हणजेच युवा शक्ती स्पोर्ट्स संघाची. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती सोन्या म्हणजेच अक्षय लाड. विशाल कांबळेंनी जर परत षटकार लागला, विकी शिंदे यांच्याकडून विशाल कांबळेसाठी 500 रुपयांचं पारितोषिक लागलं गेलंय. यावेळेला मात्र चेंज ऑफ पेस डिलिव्हरी पाहायला मिळाली. गोलंदाजी मार्कवरती अक्षय लाड म्हणजेच सोन्या गोलंदाजी मार्कवरती दाखल झालाय. डाव्या बाजूला ज्या गाड्या लावल्या आहेत तर विनंती आहे त्या गाड्या बाजूला काढायच्या आहेत. रिक्षा थोडीशी बाजूला लावा सर. दरम्यान मॅच कडे वळूया. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अब्बी दाखल झाला. यावेळेला हेलिकॉप्टरचा स्ट्रोक, प्रॉपर लँड, बॉल सीमा रेषेच्या बाहेर, 4 धावेसाठी चौकार. 29 धावा आता मात्र धावफलकावरती लागला गेला आहेत. 27 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. यावेळेला चांगला चेंडू हाताळला गेला. क्रिकेटचं ब्रह्मास्त्र लोअर फुलटॉसचा बॉल पाहायला मिळाला. गोलंदाज अक्षय लाडला आपण पाहतोय, म्हणजेच सोन्याला आपण गोलंदाजी मार्कवरती पाहतोय. यावेळेस पुन्हा एकदा फटका तर सजवला गेलाय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. पुन्हा एकदा चुकी झाली आणि या 4 धावा देखील बहाल केल्या गेल्या.
धाव तर पूर्ण केली गेले. या एकेरी धावेने संघाची धावसंख्या मात्र 32 वरती जाऊन पोहोचले. या इनिंग मधील शेवटचा चेंडूचा खेळ शिल्लक आहे. गोलंदाजी मार्कवरती अक्षय थोडासा महागडा ठरताना पाहायला मिळतोय. यावेळेस अभि स्ट्राईक वरती होते. इथे मात्र पंचांकडे वाईटची अपील देखील झाले. मात्र तिसऱ्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. तिसऱ्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या मात्र 32 वरती स्थिरावली गेले. Thank you DJ. दरम्यान 18 चेंडू आणि 33 धावांची गरज. 18 चेंडू आणि 33 धावांची गरज. गोलंदाजी मार्कवरती आशिषला पाचारण केले गेले. फलंदाजी करताना चांगली फटकेबाजी केली होती तोच आशिष सध्याच्या घडीला गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय. दरम्यान स्ट्राईक एंड वरती आळवेचा सुपरस्टार म्हणजेच शुभम गायकवाड स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळतोय. नॉन स्ट्राईक एंड वरती त्याच्या सोबतीलाच अक्षय लाड नॉन स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळतोय. यावेळेस पहिलाच बॉल नो लुकचा फटका, डीप मध्ये क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, झेल सोडला गेलाय. इथे मात्र आळवेच्या सुपरस्टारला जीवनदान मिळालं गेलंय. एकेरी धावेमध्ये दुहेरी धावेमध्ये कन्वर्ट करण्यात यश आलंय आणि त्याचबरोबर तिसरी धाव देखील पूर्ण झाले. म्हणजेच संघाच्या धावसंख्येला दुहेरी धावेवरती समाधान मानावं लागतंय. एक शॉर्ट रन इथे मात्र पंचांनी घोषित केले. दोन धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. नक्कीच पंचांनी इथे मात्र दोन धावा घोषित केल्या आहेत. 17 चेंडू आणि 31 धावांची गरज. स्ट्राईक वरती अक्षय लाडला पाहायला मिळत आहे. यावेळेस हलक्या हाताने फ्लिक केला, मनगटांचा वापर पाहायला मिळालाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू जातोय सीमा रेषेच्या बाहेर 4 धावांसाठी चौकार.
Thank you DJ. दरम्यान 6 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या तर 16 चेंडू आणि अजूनही 27 धावांची गरज आहे. यावेळेस मिड ऑफच्या डोक्यावरून फटका तर सजवला गेला. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. एकेरी धावेला दुहेरी धावेमध्ये नक्कीच कन्वर्ट करण्यात आलंय. या 2 धाव्याने संघाची धावसंख्या मात्र 8 वरती जाऊन पोहोचले. 3 धाव्याने संघाची धावसंख्या मात्र 9 वरती जाऊन पोहोचले. स्ट्राईक एंड वरती सध्याच्या घडीला आपण शुभम गायकवाडला पाहतोय. आळवे स्पोर्ट्सचा सुपरस्टार सध्याच्या घडीला स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळत आहे. 15 चेंडू आणि अजूनही 24 धावांची गरज आहे. यावेळेस फॉलिंग स्वीपचा फटका, बॉल सीमा रेषेच्या बाहेर, आणखीन एक दर्जेदार फटका, चौकार. 13 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. यावेळेस इथे मात्र फलंदाजाला बीट केले गेले. शुभम गायकवाडला इथे मात्र बीट केले गेले. नक्कीच पहिल्या षटकामध्ये तब्बल 13 धावा कुठल्या गेल्या आहेत. महागडं षटक हे नक्कीच म्हणावं लागेल. यावेळेस पुन्हा एकदा लोअर फुलटॉस बॉल होता, संधी होती फलंदाजाकडे, रनआउटची देखील संधी आणि इथं मात्र चांगलं रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं. एकेरी धाव ही सुखरूपरित्या पूर्ण केले गेले. समीकरण बदलले गेले. 12 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे.
मार्क वरती दुसऱ्या षटकासाठी यावेळेस रोहितला पाचारण केलं गेलंय. पहिलं षटक नक्कीच 14 धावांचा खर्च झालं होतं, मात्र अजूनही 12 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती यावेळेस रोहितला पाचारण केलं गेलंय. यावेळेस फुलटॉस चेंडू होता, शुभम गायकवाडकडे नक्कीच संधी होती, मात्र फुलटॉस चेंडू इथे मात्र मिस झालाय. ही अपेक्षा नक्कीच या खेळाडूकडून नव्हती. फुलटॉस चेंडू आमंत्रण होतं आणि इथे मात्र फलंदाज शुभम गायकवाड बीट झालाय. स्ट्राईक वरती पुन्हा एकदा अक्षय लाडला पाहतोय आपण. 11 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. यावेळेस पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळालाय, आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळतोय. विकेट घेतली तर शुभम कांबळे यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक लागलं गेलं, 500 रुपयांचं पारितोषिक लागलं गेलंय. यावेळेस इथे मात्र पंचांनी दंडित केलाय आणि एक्स्ट्रा धाव देखील धाव फलकावरती लागली गेले. 10 चेंडू आणि अजूनही 17 धावांची गरज आहे. यावेळेस मिस टाईप स्ट्रोक आहे, झेलची संधी, फ्री हिटचा बॉल आहे. यावेळेस नक्कीच फ्री हिटची संधी होते आणि फलंदाज देखील सुखरूप क्रीज मध्ये परत आले. 9 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे. समीकरण बदललं गेलंय. Aalve स्पोर्ट्स सारख्या मातब्बर संघाला इथे मात्र धूर चाटण्यासाठी तयार झाला युवा शक्ती स्पोर्ट्सचा संघ. यावेळेस शुभम गायकवाडच्या बॅटमधून फटका आलाय, बॉल जातोय सीमा रेषेच्या दिशेने, झेल नक्कीच इथे जमिनीला दान झालाय.
तब्बल 21 धावा आता मात्र धावफलकावरती लागल्या गेल्या आहेत. हा फटका देखील फसला होता, मात्र क्षेत्ररक्षकाची तितकीशी साथ मिळाली नाही. समीकरण 8 चेंडू आणि 12 धावांची गरज. यावेळेस क्रॉस बॅट स्ट्रोक, बॉल जातोय सीमारेषेच्या दिशेने, पकडला गेलाय नाही. 2 धावा धावफलकावरती ऍड झाल्या आहेत. या 2 धावेने संघाची धावसंख्या मात्र 23 वरती जाऊन पोहोचले. 7 चेंडू आणि अजूनही 10 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. 33 धावांचं लक्ष असताना चांगली गोलंदाजी आतापर्यंत राहिले, मात्र हे षटक नक्कीच थोडंसं मागं ठरताना पाहायला मिळत आहे. 7 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे. समीकरण मात्र मैदानाच्या आतमध्ये बदललं गेलं. स्ट्राईक वरती पुन्हा एकदा शुभम गायकवाड. यावेळेस चांगला चेंडू पाहायला मिळाला. टप्पा पडल्यानंतर पायावर आदळणारा चेंडू, एकेरी धाव पूर्ण केली गेले. बघता बघता 2 धावा देखील पूर्ण केल्या गेल्या आहेत. म्हणजेच 6 चेंडू आणि अजूनही 8 धावांची गरज. ही मॅच नक्कीच शेवटच्या षटकापर्यंत जाऊन पोहोचले. 6 चेंडू 8 धावा. 6 चेंडू आणि 8 धावांची गरज. ही मॅच नक्कीच शेवटच्या षटकामध्ये जाऊन पोहोचले. यावेळेस इथं मात्र खराब चेंडू पाहायला मिळाला. नक्कीच पंचांचा या चेंडूवरती नो बॉलचा इशारा आलाय, म्हणजेच फ्रीची संधी असेल फलंदाज अक्षय लाड याला. आळवे स्पोर्ट्सचा संघ आपण खेळताना पाहतो. 33 धावांची गरज असताना आता मात्र 6 चेंडू आणि 7 धावांची गरज. फ्री हिटचा बॉल आहे. स्ट्राईक एंड वरती अक्षय लाड.
यावेळेस हुक केलाय आणि धावा बुक केलाय आणि सामना देखील जिंकलाय आळवे स्पोर्ट्सच्या संघाने.